नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. everest मसाल्यांच्या नावाखाली नकली मसाले विक्रीचा मोठा गैरप्रकार उल्हासनगरात उघडकीस आला आहे. या प्रकरणी उल्हासनगर पोलिसांनी सहा जणांविरुद्ध गुन्हा देखील दाखल केला आहे. विश्वासाने घेतल्या जाणाऱ्या मसाल्यांच्या नावाखाली ग्राहकांची फसवणूक होत असल्याची माहिती मिळताच everest कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांच्या मदतीने कारवाई केली आणि हजारो रुपयांचे बनावट मसाले जप्त करण्यात आले. आता या गैरव्यवहाराच्या मुळाशी कोण आहे, हे नकली मसाले कुठून येतात याचा तपास आता पोलीस करत आहेत. उल्हासनगरातील बेबस चौक, खेमानी परिसरातील काही दुकानदार नकली everest मसाले विकत असल्याची माहिती कंपनीच्या प्रतिनिधींना मिळाली. या प्रकाराची खातरजमा झाल्यानंतर everest कंपनीच्या अधिकाऱ्यांनी उल्हासनगर पोलिसांच्या मदतीने छापे टाकले. या कारवाईत दिलीप सिंग, सोहेल शेख, किशोर धनराजमल आहुजा, अमजद शेख आणि सुनील धनराजमल आहुजा यांच्या दुकानांवर छापे मारण्यात आले आणि मोठ्या प्रमाणावर बनावट चिकन masala व मटन masala जप्त करण्यात आले. या प्रकरणी everest कंपनीचे प्रतिनिधी इयान डेझवन गोम्स यांच्या तक्रारीवरून सहा जणांविरुद्ध कॉपीराईट कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बनावट खाद्यपदार्थ आणि मसाले हे केवळ आर्थिक फसवणूक नसून ते आरोग्यासाठीही घातक ठरू शकतात. त्यामुळे हे मसाले नक्की कुठे आणि कसे तयार केले जात होते, त्याच्या मागे मोठे रॅकेट आहे का, याचा शोध घेण्यासाठी उल्हासनगर पोलीस आता या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. या छाप्यामुळे नकली उत्पादन विकणाऱ्या भेसळखोरांना मोठा धक्का बसला आहे. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अविश्वासार्ह ठिकाणाहून मसाले किंवा कोणतेही खाद्यपदार्थ खरेदी करत असताना सतर्क राहा आणि संशयास्पद माहिती मिळाल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधा. या कारवाईने नकली मसाले विकणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला असला तरी अजून किती ठिकाणी असे बनावट मसाले विकले जात आहेत याचा शोध घेणे गरजेचे आहे. खाद्य सुरक्षा आणि ग्राहकांच्या आरोग्याशी संबंधित असलेल्या अशा प्रकारांवर अधिक कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. उल्हासनगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात आणखीन काही लोक सामील असण्याची शक्यता आहे. त्यामुळे तपास अधिक गतीने सुरू आहे.
ये जो everest masala जो है उसका डुप्लीकेट प्रोडक्ट बाजार में बेच रहे हैं, ऐसा एक कंप्लेंट थी। और इसके लिए ये जो कंपनी everest कंपनी के जो प्रतिनिधि इयान डेजवन गोम्स ये यहाँ पे आए थे। उन्होंने हमारे जो एडिशनल सीपी सर है संजय दादा साहब, उनसे परमिशन लिया था कॉपीराइट के अंतर्गत कार्रवाई करने के लिए। तो उस हिसाब से वो everest मसाले वाली टीम और हमारे पुलिस जो पीएसआई नवले और उनके साथ में भोजने, संदीप एपीआई गीते और रोकड़े, सोनवने, ये सब वहाँ पे गए थे। तो ये तेरह तारीख की बात है। तो सुनील आहूजा नाम की जो इनका दुकान है, तो उसके दुकान पे और सोहेल शेख के और रियाज शेख के चिकन के दुकान पे ये जो डुप्लीकेट everest masala का माल मिला है, तो माल तकरीबन दो हज़ार के आसपास का माल मिला है, उसको बरामद किया है और ये ओरिजिनल माल समझ के डुप्लीकेट माल बेच रहे थे, तो इस हिसाब से उनके तरफ गुना दाखिल करके उसकी छानबीन चल रही है। अभी ये माल डुप्लीकेट माल कहाँ से लाया था और वो उन, उनको किसने दिया था, इसके बारे में इन्वेस्टिगेशन चल रही है। Thank you.
Sir, इस तरह से जो डुप्लीकेट माल रख रहे हैं, उनसे आप क्या अपील करेंगे सर?
देखो, मैं उल्हासनगर वासियों को ये बताऊंगा, नागरिकों को और व्यापारियों को, कि आप कोई भी डुप्लीकेट माल ना खरीदे और ना बेचे। और इससे क्या है कि जो ओरिजिनल माल के नाम से डुप्लीकेट माल लेके हम जब ये करते हैं तो उससे जो भी कुछ नुकसान होने वाला है वो उन्हीं को होने वाला है और जो बेचेगा उसके ऊपर कानूनी कार्रवाई की जाएगी।